ही विनंती करण्याच्यासाठी मी आलो ते फार वर्षाने या ठिकाणी हे काळ असं होतं की मी शिकायला कसे चालले असतो कसे विचार होते आणि मला एक गोष्ट असे त्या भैरवरास मंदिराच्या जवळ वर्षात एकदा कुस्ती असायच्या आणि हे इथं कुर्सी खड़े हो गए रहा नहीं कुर्सी जिंदगी तो हंसा खड़े हो गया भी है पैसे भी खेल गए खड़े हो गया भी है तो चलो माझे हे सत्यभरेचे संचालक होते त्यावेळेला साहेबला जातात हे सत्यभरेचे प्रमुख होते आणि त्या झाल्या होते होते बैल पाटील होते हे सगळ्या लोकांची मजा असाची होती की का झाला कारखान्याची उभारणी सुरू झाली होती आणि सगळी मंडळी एका जीवपणा स्वतःच्या दर्शना घेऊन कारखान्याचं साहित्य जीवनभर इतर राहायचे आणि कारखान्याचे फर ते काम करण्याच्या बदलचा प्रयत्न करायचे आणि त्या प्रयत्नातूनही कारखान्याने उभे राहिली आणि त्याचं वैशिष्ट्य हे होत की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात सुरी उत्तम झालेला चालखाना कोणता त्याचं तर छत्रभूती अशी चर्चा करून करायची कधीकधी लोक चर्चेनं सांगायचे त्यांचे गेस सुद्धा तरी चालत नाही इथे कोणाचे शहाभाजी सुद्धा करत नाही पैप अतिशय चितटेनं तळखाना चालवतात हे या कारखान्याचं वैशिष्ट्य होते मालिका होते नंतरच्या काळात विचार होते म्हणजे काही काळ म्हणजे वजेर हयात झाले अफासा फवार होते या सगळ्या लोकांनी शेतकऱ्याचंही एवढं एकच सूत्र वाढत ठेवलं आणि त्या पद्धतीची कारखांनाही चाललेली असते अनेकांनी जे काय भयंकर छत्रपतीच्याबद्दल असं त्याच्या ऐकायच्या आवाह सवयचं आणि त्या तलावलेल्या कर्चर असेचं विधन जे जिल्ह्याचे आहे त्याच्या सगळ्या खाली गेलेला कारखाना म्हणून छत्रपतीचं नाव घेतलेलं आहे आज वाळेराव आहे सोमेश्वर आहे कारखाना आहे तुम्ही भावाची चर्चा घ्यायची तर माझी खात्री आहे नक्की माहीत नाही सोमेश्वर नारेगाव या भाषा समोर तरी तुम्हाला तरी मिळत असते हे सोमेश्वरचा भाव का आणि छत्रपतीचा

ही भूमिका घेऊन कोणी काम करत असेल तर स्वस्त बसायचं नाही त्या लोकांना तुमची जागा दाखवायची आपल्याला करावं लागेल तर आपल्याला लवकर वेगळा तुळशी बाजणी सगळ्यांची बजाणी त्याच्यामध्ये नक्की होत असेल आणि म्हणून या कामामध्ये आपलं व्यस्त देण्याच्या घट आज आपण लहान असल्याच्या महाराष्ट्राच्या विचार निर्मिती झाली महाराष्ट्र दिसत महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यातले गेलं जवळ ठिकठिकाणी लोकांशी ओळख प्रचंड संख्येने लोकांची उपस्थिती आणि लोक येतसारखात काही करा परिवर्तन करा राज्याचा चेहरा झाला सर्वांच्या संख्या नेत्याच्या नेतृत्व काही वसंतसारख्या सरकारी सर्व सत्य न्यायालयाला नेत्याच्या नेतृत्वाखाली हे राज्य फुले गेले या राज्याचा नाव नक्कीच देशात होता एकतरी हे राज्य देशाच्या सगळ्या राज्यामध्ये एक नंबरचं होतं आणि हल्ली या देशाच्या अर्थ खात्याने सर्व देशाच्या एकंदर राज्यांशी चौारशी केली आणि त्याचे नंबर लावले हा महाराष्ट्राचा नंबर एक वर्ण आठरावून गेले आपण घसरले आणि त्याचं नेतृत्व सुटीशी धरला आज हे राज्य पुन्हा नेतृत्व हे जे करायचं असेल तर उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सामील लोक पाहिजे आणि मला आनंद आहे की या मतदारसंघामध्ये हर्षवर्धन

सरकारी तारखंची सवल हिंदुस्थानची ता सिंग संस्था आहे त्याचं नेतृत्व त्याचं अध्यक्ष महाराष्ट्राकडे आहे आणि ते हर्षवर्धन खासदारकडे आहे त्याचा असतो एक महाराष्ट्राचा नेता देशाच्या सरकारी चळवळीचं राष्ट्रीय नेतृत्व असतो ही संधी आज त्यांना मिळाली त्याच्यामध्ये त्यांचे कष्ट त्यांची वालिती त्यांचं तरतृत्व त्यामुळे ते खऱ्या अडचण होऊ शकते आणखी एक महत्त्वाची संस्था आहे त्यांना एन सी जी सी अनेक वर्ष वेळी दहा वर्षाच्या संस्थेत महत्त्वाच्या जबाबदारी होतो एन सी जी सी हे कुठेही सरकारी कर्जादारी असेल व्यवसाय असेल त्याच्यासाठी आर्थिक शक्ती ही निर्माणची संघटना एन सी जी सी हे पैसे व्यवस्था कारखान्या राज्य सरकारला सुद्धा देतात आणि आज ती संस्था चालवण्याच्यासाठी ज्या काही त्यांच्या लोकांची नियुक्ती आहे त्याच्यामध्ये हात करण्यासाठी आणि म्हणून सर्व देशाचं सरकारचं अर्थकारण शेती व्यवसायाचं अर्थकारण याचा नेसृत्स करण्याची सारी आज अशा कल्याण राहणे हा महाराष्ट्राचा भवमान आहे आणि ज्या व्यक्तीने महाराष्ट्राचा भवमान वाजवला आपल्या राज्याचा भावमान वाजवला तसा आपल्या भागाचा भवमान केंद्र वाजवला अशाच्या भाषेवर उभं राहणं ही तुमची माझी जबाबदारी आहे आणि त्यासाठी ही अतिशय महत्वाची आणि आनंद अनेक पक्षांनी サルヤ・ウスティシャ、サルヤ・サマシャ、サシエ・エッタで、ウジャ・セリウム・ミシュウジ、ウォッサ・ラ・セリウム・キュウジ、ウォッサ・ラ・セリウム・キュウジ、ウォッサ・セリウム・キュウジ、ウォッサ・セリウム・キュウジ、ウォッサ・セリウム・キュウジ、ウォッウム・キュウセリウム・キュウウォッサ・セリウム・キュウサ、アミフェイ हीच लोकांचं लोकांच्याच आहे ती उद्या कायम झाली तर महाराष्ट्राचं परिवर्तनाचं स्वभाव आपण विनयम पूर्ण करू आणि पुण्यात एकदा महाराष्ट्राला दौऱ्याचे दिवस येथील याची काळजी घेऊ एवढंच मी सांगतो आणि पुढच्या सविच्यासाठी दौरला जातो जय हिंद जय भारत